आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
नांदेडमध्ये आपण काँग्रेस पक्षाच्या कार्यालयासमोर इथे आलेलो आहोत आणि आपल्या वसंतराव चव्हाण साहेबांचा इथे दणदणीत विजय झालेला आहे. इथल्या लोकांना आपण विचारूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की नांदेड मतदारसंघामध्ये भोकर विधानसभा येते. भोकर विधानसभेमधून अशोकराव यांना एवढी पिछाडी भेटलेली आहे, 150 मतांची फक्त लीड अशोकराव चव्हाणच्या मतदारसंघातून भेटली, म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा विजय आहे. अशोकरावांना आज कळालं असेल की चव्हाण कोण, तर चव्हाण चव्हाणाचा आहे.
हा, इथे या, इथे. काय सांगाल? हातात धरू नका, असं सांगा.
सर्वसामान्य माणसाचा विजय आहे. खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की आम्ही कुठलीही निवडणूक हातात धरली की तो विजय खेचून आणणार म्हणजे आणणार. नांदेड येथील दडपशाहीला हा चोप आहे हे मी म्हणत आहे.
सगळ्या हिंदू बांधवाचा, मुसलमानाचा, सगळ्याचा विजय आहे. आमच्या साहेबाचा विजय आहे, काँग्रेस पक्षाचा विजय आहे. नांदेड जिल्ह्यामधून हे सीट निघाली, आम्हाला काढायची होती, हे निघाली.
तर सगळेजण खुश आहात का?
एक नंबर, बहुत खुश है. ये खासदार जो है ना, एसी में घूमने वाला खासदार नहीं है, पब्लिक में बैठ के, रोड पे बैठ के काम करने वाला गरीब और गरीब का खासदार है. विजय.
विजय.
काय अजून काय तुम्हाला काय आनंद होतोय? सगळ्या इच्छा पूर्ण होतील का आता?
एक नंबर.
इच्छा पूर्ण होतील सगळ्या?
पूर्ण पूर्ण इच्छा होते. वसंतराव साहेब
पक्षाचा विजय झालेला आहे, आम्हाला त्याच्यातच आनंद आहे.
वसंतराव चव्हाण साहेब दाखवून दे, नांदेड काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला काँग्रेसचा राहणार.
मॅडम, या ठिकाणी लोकशाहीचा खरा विजय झालेला आहे. या ठिकाणी
काँग्रेस, नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, तो पहिले होता आणि आता इथून पुढे राहणार, हे वसंतराव चव्हाण दाखवून दिले.
या ठिकाणी आम जनतेचं लहान म्हणजे लहान लहान जे मध्यवर्ती लोक आहेत त्यांचं आज म्हणणं पूर्ण झालं आणि उद्धव साहेबांनी घेतलेली मेहनत करोना काळामध्ये त्यांचं आज फळ भेटलं आणि संविधान.
इथे कोणी बी येईल, कोणी बी जाईल, हा जिल्हा काँग्रेसचा आहे, काँग्रेसचाच राहील. हा पक्ष नांदेडची जनता काँग्रेस बघते, कोणी माणूस बघत नाही. यासाठी वसंत चव्हाण साहेबाला निवडून आणले.
काही घोषणा देऊ इच्छिता?
महाविकास आघाडीचा.
मला सांगा, वसंतराव चव्हाण साहेबांचा दणदणीत विजय झालेला आहे, काय सांगाल, किती आनंदात आहेत सगळेजण?
आम्ही आनंदात, भरपूर आनंदामध्ये आहोत, कारण सर्वसामान्यांनी ही निवडणूक हाती घेतली होती आणि या निवडणुकीमध्ये सगळे प्रमुख कार्यकर्ते सर्वसामान्यच होते. आमच्याकडे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारे झाली होती ही निवडणूक, त्यामुळे आनंद तर द्विगुणित होणारच. ते आनंदाला आमच्या आणखी भरपूर आनंद झाला आम्हाला त्याविषयी सांगणे. आणि त्यातल्या त्यात विशेषतः आनंद मला अर्धापूरमध्ये झाला. माझ्या गावानं 3000ची लीड दिली, माझ्या तालुक्यानं 10,000ची लीड दिलेली आहे वसंतरावांना. त्यामुळं हा आनंद द्विगुणित होणारच मॅडम, याविषयी काही सांगण्याचं मत नाही, दुमत नाही. वसंतरावचे चिरंजीव आहेत.
तुम्ही काय सांगाल?
हे मला खूप मोठा आनंद झालेला आहे मॅडम. सर्वसामान्य जनतेने हे हातात घेतली निवडणूक आहे आणि ही एकट्या साहेबाची नाही, सर्वसामान्य लोकांची ही विजय आहे. म्हणजे काय, सर्वसामान्य लोकांनी पण खूप मनापासून मनावर घेतलेला होता, म्हणून आम्ही सर्वजण एकदम खुशीमध्ये आहोत, आनंदात आहोत, एवढंच मी सांगतो.
इतके दिवस आतुरतेने वाट बघत होते. ज्या मतदारसंघात नरेंद्र मोदीला आणलं, ज्या मतदारसंघात गृहमंत्र्याला आणलं, त्याच मतदारसंघात आमच्या वसंतराव पाटील चव्हाण यांनी भरघोस मताने विजयी झाले आहेत.
हा खऱ्या अर्थानं विजय हा लोकशाहीचा विजय आहे, धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीचा विजय आहे. आणि खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी आणि व्यापारी हा GST असो किंवा एकाधिकारशाही, हिटलरशाही नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या द्रासक तासाला कंटाळून जनतेने ही निवडणूक हाती घेतली होती, म्हणून हा जनतेचा विजय आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये हा महाविकास आघाडीचा मोठा विजय हा विधिमंडळातसुद्धा महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळातसुद्धा दिसून येणार आहे. आणि ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसनं इंग्रजाची रणनीती तोडा आणि आपलं जोडा हे आखली होती, या बाबतीमध्ये जनतेने त्यांना धडा शिकवलेला आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या घुमटावर हा महाविकास आघाडीचाच या ठिकाणी झेंडा फडकणार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही आहे.
काँग्रेस पक्षाचा.
आणि ही निवडणूक सर्वसामान्य माणसाची आणि जनतेची निवडणूक आहे आणि जनतेने निवडणूक हाती घेतलेली आहे. मग याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, 2000 वर्षाला नोकऱ्या देतो म्हणले, 2 करोड नोकऱ्या, त्या नोकऱ्याचा असो, 15,000चा जुमला असो, पेट्रोल दरवाढी यासारख्या गोष्टी आणि 9-9, 6-6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार बलात्कार घडायला लागलेले आहेत. हा देश, हा राज्य सुरक्षित नाही आहे, जनतेला कळून चुकलेला आहे आणि जनतेनं ही निवडणूक हाती घेतली आणि जनतेनं त्यांना धडा शिकवलेला आहे. एक अधिकार किंवा जाती धर्माच्या नावावर, मंदिर मस्जिदीच्या नावावर हे मतं मागल्याच्या नंतर ही जनता आता विरोध करणार आहे त्यांना आणि यानंतर जनता त्यांना निवडून देणार नाही, हे बाकी झालेलं आहे. आणि हा विजय हा सर्वसामान्य जनतेचा आहे, 18 पगड जातीचा आहे, हा मावळ्यांचा विजय आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये हा विधानसभेला सुद्धा हीच पुनरावृत्ती होणार आहे. त्यांनी फक्त तयार राहावं की तो सुद्धा विजय पचवायला या ठिकाणी आता येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या घुमटावर विधिमंडळाचा, महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार आहे. आता त्यांना ईडी बीडी शिडी ही त्यांच्या विरोधात जाणार आहे, त्यांनी तयार राहावं ह्या गोष्टीला. आम्ही बस एवढंच बोलतो.
वसंतराव चव्हाण हे काँग्रेसचे जुने कार्यकर्ते आहेत आणि आमदार, त्याच्यानंतर आता त्यांनी खासदारकीला फॉर्म भरला आणि यशस्वी झालेले आहेत.
काही घोषणा देऊ इच्छिता?
काँग्रेस पक्षाचा विजय असो.
काय बोलाल पुन्हा?
आणि याबरोबर दुसरे बरेचसे प्रश्न आहेत की वसंतराव साहेब किंवा भारतामध्ये NDAला विरुद्ध देणारे जे काही इंडिया आघाडी आहे त्यामध्ये शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत, कारण शेतकऱ्याच्या सोयाबीन, कापूस किंवा कांदा या प्रश्नानं जे काय अनपेक्षित असं यश इंडिया याला आघाडीला मिळालेलं आहे त्याचं हे कारण आहे. बेरोजगारीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपल्या देशामध्ये धर्माच्या नावावर समाजाला फोडण्याचं काम अलीकडं काही सरकारनं केलेलं आहे, त्याला ही एक चपराक आहे. कारण इथं मुस्लिम असो किंवा शीख असो किंवा हिंदू असो, खांद्याला खांदा लावून इथं एकमेकाला सहकार्य करतो. शेतामध्ये राबणारे हिंदू आहेत, मुस्लिम आहेत आणि बाजारामध्ये सुद्धा फळं विकणारे किंवा भाजीपाला विकणारे आणि खरेदी करणारे हिंदू मुस्लिम आहेत, यांना कुठल्याही प्रकारचा प्रश्न नाही. परंतु इतर काही जो राजकीय लोक आहेत यांना देशामध्ये दुभंग करायचे, सामाजिक एकोपा राहू द्यायचा नाही.
म्हणजे तुमची इच्छा सगळ्या पूर्ण होतील आता, एवढं तुमचं म्हणणं आहे?
हा होणार आहे, कारण 70 वर्षामध्ये भारताला जे काही पंडित जवाहरलाल नेहरूंनी सुईपासून मोठमोठ्या उद्योगापर्यंत नेलं, धरणं तयार केले किंवा आज जे काही सरकार सडका तयार करायले त्याचा बेसमेंट हा काँग्रेसनेच तयार केलेला आहे. आज शिक्षण असेल किंवा इतर प्रश्न सुद्धा आहेत.
दिल्लीमध्ये पुन्हा एकदा नांदेडचं नाव गाजलेलं आहे. इथली लोकशाही जिवंत आहे. हुकुमशाहीच्या विरोधात लोकशाही जिवंत आहे आणि वसंतराव चव्हाण साहेबाच्या मागं नेता विरुद्ध जनताची लढाई होती. हे जनतेचा विजय आहे. धन्यवाद.
आज वसंतराव चव्हाण नायगाव विधानसभेचे माजी आमदार खासदार म्हणून निवडून आलेत. याच्या मागचं सगळ्यात मोठं श्रेय आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना देऊ इच्छितो मी आणि त्यांच्यामुळंच हा विजय वसंतराव चव्हाणाचा विजय झालेला आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा जरांगे पाटलामुळं बदल झालेला आहे. आणि याच्यानंतर आम्ही आशा करतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा हेच भूमिका राहील. काँग्रेसचा नेहमी इथून पुढे विजय होईल आणि देशात सुद्धा राहुल गांधीच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसचं सरकार येईल.
हा बोला.
या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लोकांना एक भय वाटलं होतं, आज मराठवाड्याचा नेता, महाराष्ट्राचा नेता अशोकराव चव्हाण काँग्रेसला सोडल्यानंतर काँग्रेस डुबल की काय, पण जनता जनार्दन, गोरगरीब जनता, हे लोकांच्या भ्रष्टाचारी लोक, हे BJP सरकार भ्रष्टाचारी लोकाला मुक्त करू, भारत देश मुक्त करू आणि भ्रष्टाचारीच लोकाला भरती करून घेतल्यानंतर सर्वसामान्य जनता त्याचा विचार केली आणि खरं खरंच एवढा मोठा नेत्याला सुद्धा नांदेडची जनता जागा दाखवून दिली. एकमेव छोटा वसंतराव साहेब माजी आमदार होते आणि एका छोट्या आमदाराला एवढे मोठे मंत्री संत्री राहून सुद्धा या ठिकाणी मोदी आलेत, गडकरी आलेत, अमित शहा आलेत, एकनाथ शिंदे आलेत, बरेच जण इथं तळ ठोकून बसले. पण लोकांनी एक चांगल्या प्रकारचा विचार करून एक चांगला नेतृत्व आमदार वसंतराव चव्हाण साहेब आहेत याच्यावर विश्वास ठेवून महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीनं या ठिकाणी सत्याचा विजय करून दाखविला आणि मोदी सरकारला धडा दिला. आणि याच्यामध्ये एक इफेक्ट, हेच BJPवाले, शिवसेनेवाले छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन मराठ्याला आरक्षण देतो म्हणून धोका दिलेत आणि मराठा समाजसुद्धा या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला मराठा का आहे हे जात दाखवली, या इलेक्शनमध्ये जागा दाखवली, पुढे तर लक्षात ठेवावं आणि मराठा समाजाला मोठं आरक्षण द्यावं, हीच आमची मराठा समाजाची भावना.
Is the best, India is best and is the best, Vasantrao Chavan is best हे नारा आहे आज नांदेडमध्ये. सर्वश्रेष्ठ नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण is best.
अजून काय सांगशील?
नांदेडमध्ये सर्व काही मजेशीर झालेलं आहे, जे आम्हाला पाहिजे होतं ते सगळं झालेलं आहे. धन्यवाद.
आज नांदेड़ की जनता ने आज दिखा दिया कि ये नांदेड़ ज़िला कांग्रेस का ही है और कांग्रेस का ही रहेगा. आज इतने कठिनाइयों से जो है तो आज अशोकराव जी चौहान जाने के बाद में भी नांदेड़ की जनता ने दिखा दी है कि हम कांग्रेस के साथ है और कांग्रेस को ही मतदान दे के आज वसंतराव जी चौहान साहब का विजय करे बोल के आज बता दिए, जनता ने दिखा दिए क्या ताकत है, वो पूरा बता दिए कांग्रेस की.
क्या घोषणा घोषणा क्या देंगे? घोषणा दो.
कांग्रेस पक्षाच्या, कांग्रेस पक्षाच्या, वसंतराव चव्हाण साहब आगे बढ़ो, वसंतराव चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, मोहनराव हंबर्डे साहब तुम आगे बढ़ो.
काय वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला?
नांदेड लोकसभा निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे आणि आम्ही सगळं कार्यकर्ते आनंदित आहे, कारण हे सेक्युलर विचाराची जीत आहे आणि सर्व जाती धर्मांच्या लोकांना मतदान केलेलं आहे. सर्वसामान्यातले आमचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब आहे, ते नेहमी गोरगरिबांसाठी काम केलेले आहे. त्यांना आमदारकी चांगल्या प्रकारे आमदार होते तेव्हा चांगल्या प्रकारे नायगाव मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि सर्व सामान्य लोकांची निगडीत हे काम करणार आहे आणि पुढे भविष्यात हे करतील आणि आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे कोणी कार्यकर्ते आमचे पक्षासाठी मेहनत घेतली त्यांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
दणदणीत विजय झालेला आहे, काय सांगाल?
दणदणीत विजय आहे, सांगायचं काय बघा.
काय आनंद होतोय तुम्हाला?
फार फार आनंद व्हायला आहे, फार आनंद व्हायला आहे.
पक्षाकडून आम्हाला भरपूर मदत भेटलेली आहे आणि लोकांना जे साथ दिलेला आहे, हे दणदणी विजय आमच्या जनतेचा विजय आहे.
धन्यवाद.
हा विजय नांदेड मतदातांचा विजय आहे, कारण नांदेडमध्ये काँग्रेसचा वर्चस्व होता. नांदेडवासियांनी दाखवून दिलेले आहे की नांदेड हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे.
धन्यवाद.
आज जे आम्ही जिंकले काँग्रेस पार्टी, हे जनताची जीत आहे. आणि अशोकराव जे होते त्यांनी पूर्ण आमचे म्हणजे त्यांचे पूर्ण आयुष्य जे काँग्रेसमध्ये गेले, त्यांनी मोठा धोका दिले, म्हणून आज त्यांना आम्ही पाडले. आम्ही फक्त अशोकरावला पाडले आणि अशोकराव पूर्ण नांदेडशी गद्दारी केली त्यांनी. आज ते काय म्हणत होते, हे काय करणार नाही, हे असं आहे तसं आहे म्हणून. आज ते बघितलं असेल ते टीव्हीमध्ये की मुसलमान काय पूर्ण जनता नांदेडची त्यांना दाखवून दिले की हे जीत आहे, जनता जीत आहे. आणि अशोकराव पडले, BJP नाही पडले, ते अशोकराव पडले, नुसतं अशोकराव पडले फक्त.